सर्वांना नमस्कार. मी Anil Kamble नांदेडहून. प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदली सन 2025करिता आतापर्यंत संवर्ग 1, 2, 3, 4च्या बदल्या झालेल्या आहेत. संवर्ग 4 म्हणजे बदलीपात्र शिक्षक फेज 1 राऊंडमधील बदल्या पूर्ण झालेल्या आहेत. आता 16 ते 19 ऑगस्ट या 4 दिवसांमध्ये विस्थापित शिक्षकांना आपले पसंतीक्रम नोंदवण्याची डेट आहे आणि 19 तारखेला रात्री 12 वाजता हे पोर्टल पसंतीक्रम भरण्यासाठी बंद होईल. त्यानंतर कोणालाही आपला अर्ज सबमिट करता येणार नाही. त्यामुळे मॅक्झिमम 11:30पर्यंत, रात्रीच्या 11:30पर्यंत आपले अर्ज सबमिट करायला पाहिजेत. पुन्हा OTP नाही आला, BSNLचे कार्ड होते म्हणून OTP नाही आला, अशा वेळेस अडचण निर्माण होते. त्यामुळे आपले अर्ज वेळेत सबमिट केले पाहिजे. तर मी आपणास हा संवर्ग 4 बदलीपात्र शिक्षकाचे फेज 2 म्हणजे विस्थापित शिक्षकासाठी अर्ज कसा करायचा याविषयी मी आपणास थोडक्यात माहिती डेमो देत आहे. ह्या 3 रेषा आहेत आडव्या लेफ्ट साईडला, त्या 3 रेषेला टच केल्यानंतर आपणाला असा बोर्ड येतो यासमोर. हे आल्यानंतर इंट्रा डिस्ट्रिक्ट या टॅबला टच करायचं आहे. यामध्ये आपणाला इथं वॅकन्सी लिस्ट दिसते. ही वॅकन्सी लिस्ट आपण पाहू शकता. पूर्ण जिल्ह्याची वॅकन्सी लिस्ट पब्लिश केलेली असते. त्यानंतर इंट्रा डिस्ट्रिक्टमध्ये गेल्यानंतर आपणाला ॲप्लिकेशन फॉर्मला टच करायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्मला टच केल्यानंतर आपल्यासमोर एलिजिबल 1 म्हणजे आपला हा राऊंड झालेला आहे, eligible 2 difficult area application. आता एलिजिबल टू ॲप्लिकेशन करत असताना हे एलिजिबल 2 हे विस्थापित शिक्षकांसाठी राऊंड आहे. याच राऊंडमध्ये रँडम राऊंडसुद्धा असतो. रँडम राऊंड वेगळा नसतो, भ्रमात राहू नका. रँडम राऊंडला वेगळ्या जागा मिळतील असं अजिबात नाही. तर शासन निर्णयातील 4.6 टप्पा क्रमांक 6मध्ये विस्थापित शिक्षकाचा टप्पा जो आहे त्यामध्ये टप्पा क्रमांक 5 पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. टप्पा क्रमांक 5मधून उरलेल्या शिक्षकांना पसंतीक्रमामध्ये बदल करण्यासाठी 4 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे. टप्पा क्रमांक 5नुसार सर्वांची सेवा ज्येष्ठता व पसंतीक्रमानुसार बदली करण्यात यावी. सर्व शिक्षकांना किमान 30 अथवा टप्पा क्रमांक 5ची बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रिक्त असलेल्या जागांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. या शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास किंवा त्यांच्या प्राधान्यक्रमाने प्राधान्यक्रमाप्रमाणे जागा उपलब्ध नसल्यास व वरील प्रमाणे बदली होत असल्यास उपलब्ध होणाऱ्या पदावर त्यांची बदलीने नियुक्ती केली जाईल. म्हणजे याच राऊंडमध्ये रँडम राऊंड आहे, वेगळा रँडम राऊंड होणार नाही. तर आपण थोडक्यामध्ये पाहूयात आता की एलिजिबल टूचा फॉर्म कसा भरायचा आहे. ताजुद्दीन शेख सरांचा फॉर्म आहे हा, डेमोसाठी घेतलेला आहे मी. तर आता एलिजिबल टूला आपल्याला टच करायचं आहे. एलिजिबल टूला टच केल्यानंतर आता इथं सरांनी अगोदर फॉर्म भरले आहे, हा काही फक्त मी डेमोसाठी घेतलेला आहे, मी कुठल्याही त्यांची शाळा डिलीट करणार नाही. तर इथं सुरुवातीला येईल वन युनिट. वन युनिटमध्ये तुम्हाला पाहिजे आहे का? आता वन युनिट या विस्थापित राऊंडसुद्धा घेता येतो, पण कोणाला घेता येतो? हा विस्थापित शिक्षक म्हणजे अर्जदार आहे आणि त्याची पत्नी किंवा पती बदली पात्र नाही, परंतु त्यांची बदली झालेली नाही, बदली पात्र नाही परंतु त्यांची बदली झालेली नाही, असे शिक्षक पुन्हा एकदा वन युनिटचा लाभ घेऊ शकतात. दुसरे, दोघेही पती पत्नी विस्थापित आहेत, दोघेही पती पत्नी हे विस्थापित आहेत, ते पण या राऊंडमध्ये एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. या अगोदर एकाची बदली झालेली आहे आणि हा विस्थापित आहे अर्जदार, अशा वेळेस वन युनिटचा लाभ घेता येत नाही. एकतर दोघे विस्थापित असावेत किंवा दोघांपैकी एक बदली पात्र नसावा. या दोन स्टेजमध्येच पती पत्नी एकत्रीकरणाचा लाभ या विस्थापित राऊंडमध्ये घेता येतो. जर आपल्याला जर एक युनिटचा लाभ घ्यायचा नसेल तर नो निवडावे, घ्यायचा असेल तर इथं यस निवडावे. यस निवडल्यानंतर तिथं त्यांची शाळा तारीख टाकायचा आहे. शाळा तारीख टाकल्यानंतर त्यांची माहिती येईल किंवा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जोडीदाराची माहिती येईल, परंतु त्या जोडीदाराची बदली झालेली नसली पाहिजे. आता सरांनी नो निवडला आहे. आता हा एकल, हा जेव्हा तुम्ही नो नो म्हणून अर्ज निवडता त्यावेळेस एकल अर्ज होतो आणि यस म्हणून निवडल्यानंतर तो एक युनिटचा अर्ज होतो. आता त्याच्या खाली आहे विलिंग फॉर ट्रान्सफर. जर आपल्याला लक्षात येत नसेल की इंग्रजीमध्ये जर लक्षात येत नसेल तर आपण मराठी लँग्वेज करू शकता. आता इथं एक युनिट म्हणून अर्ज सरांनी नो केलेला आहे. मला बदली हवी या सदरामध्ये दोन मुद्दे येतात. मला बदली हवी असून विनंतीने बदलीसाठी माझा खालील प्राधान्य विचारात घ्यावा. दुसरा मुद्दा आहे, मला बदली नको असून प्रशासकीय बाबीमुळे माझी बदली होत असल्यास बदलीने नियुक्तीसाठी माझा खालील प्राधान्य विचारात घ्यावा. सरांनी विनंतीमध्ये अर्ज केलेला आहे. विनंतीमध्ये अर्ज केल्यानंतर आणि प्रशासकीय अर्ज केल्यानंतर काय होते मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे, तरी पण दोन ओळी मी सांगतो. विनंती अर्ज केल्यानंतर स्वतः तुम्ही बदली मागत आहात, ही सर्वात मोठी संधी आहे. प्रशासकीयमध्ये जर आपण अर्ज केला तर आपल्या प्राधान्यक्रमाचा आणि आपल्या पसंतीचा आणि आपल्या सेवानिष्ठेचा विचार केला जात नाही, हे मागील बदलीच्या अनुभवातून सांगत आहे. तर त्यामुळे प्रशासकीयची रिस्क न घेता प्रशासकीची रिस्क कोणी घ्यावी? आपल्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र नाही किंवा आपणाला कोणीच टॅग करणार नाही, ही जर तुम्हाला 100% खात्री असेल तर प्रशासकीची रिस्क घ्यायला हरकत नाही. परंतु माझ्या मते प्रशासकीची रिस्क घेऊ नये. ज्यांनी ज्यांनी प्रशासकीची रिस्क घेतली त्यांच्या ज्युनियरला त्यांच्या पसंतीक्रमातल्या शाळा मिळाल्या, परंतु आपल्याला जागा मिळाल्या नाहीत, म्हणून ही प्रशासकीचा हा धोका झाला. आणि असे शिक्षक, अनेक शिक्षक हे चुकीनं म्हणा, स्वतःहून म्हणा, असे या विस्थापित राऊंडमध्ये आलेले आहेत. जर त्यांनी जर प्रशासकीय निवडला नसता, विनंतीमध्ये असला असता, अर्ज केला असता फेज 1मध्ये, तर त्यांना त्यांच्या पसंतीक्रमात योग्य ठिकाणी त्यांची बदली झाली असती. तर आता यामध्ये सरांनी नो केलेला आहे, म्हणजे 1 युनिटचा लाभ घ्यायचा नाही सरांना आणि त्यांना बदली हवी आहे, म्हणून त्यांनी विनंतीमध्ये नंबर 1चा मुद्दा निवडला आहे. आता ह्याच्यामध्ये प्राधान्यक्रम कसे जोडायचे, हा प्राधान्यक्रम आहे इथं. प्राधान्य सरांनी 18 प्राधान्यक्रम निवडले आहेत. तर मी आता एक तालुका निवडत आहे. आता किनवटला सर्च केला तर किनवट हा तालुका येईल. सरांसाठी अनंतवाडी आणि केल्यानंतर इथं आपला मंजूर पद 4, सध्या कार्यरत असले 4 आणि रिक्त पदे 4 दिसत आहेत. अशा शाळा निवडा. आता रद्द ज्यामध्ये जोडायचं असेल तर सेव्ह करा. म्हणजे ही शाळा आता इथं सरांच्या ह्याच्यामध्ये आली आहे. असे 19 शाळा झालेल्या आहेत सरांच्या. झाल्यानंतर लगेच सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला जर शाळा ही खालीवर घ्यायची असेल, जर समजा ही अनंतवाडी ही जर वर घ्यायची असेल तर हिला आपण या राईट साईडला जो आरो आहे वर तोंड करून जो आरो आहे आपचा अप साईड, त्याला टच केलं की वर जाते शाळा. ही अनंतवाडी खाली आली आहे, वर आली आहे. आता हीच जर खाली घ्यायचं तर लेफ्ट साईडला 18 नंबरच्या खाली लेफ्ट साईडला जे आहे त्याला खाली घेऊ शकता आणि सेव्ह करू शकता. जर ही शाळा डिलीट करायची असेल तर इथं गुणाकाराचे चिन्ह आहे कोपऱ्यामध्ये, त्याला तुम्ही डिलीट करा, त्याला होय म्हणा, ती शाळा डिलीट झालेली आहे. अशा करून आपण 30 शाळा आपल्याला निवडायच्या आहेत आणि सेव्ह करायच्या आहे. सेव्ह केल्यानंतर आपणाला एक एक शाळा झाली सेव्ह करायची, त्याच्यानंतर आपणाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला सेंड OTP म्हणायचं आणि OTP आपल्याला देऊन आपला फॉर्म आपला अंतिम करायचा आहे. यामध्ये अशा पद्धतीने आता हे आपण भरलेला अर्ज आहे. आता इतरांनी भरलेला अर्ज कसा शोधायचा? आपण इथं आलो जिल्हांतर्गतला म्हणजे इंट्राला आलो, तर इथं मराठी होतं, इथं काही जणाला इंग्लिश लक्षात येत ताबडतोब, म्हणून मी इथं इंग्लिश करत आहे. इंग्लिश केल्यानंतर आता आपल्याला इतरांच्या शाळा कशा पाहायच्या हे आपण पाहूयात. इथं जायचं आहे, 3 रेषेवर इंट्रा डिस्ट्रिक्टला टच करायचं आहे. यामध्ये लिस्टमध्ये जायचं आहे. लिस्टमध्ये गेल्यानंतर ह्या 3181 म्हणजे एलिजिबलला आपल्याला ह्या टच करायचं आहे. इथं एलिजिबल 1 2 आहे, फक्त एलिजिबल आहे 3181, याला टच करायचं आहे. याच्यामधले जे आपले शिक्षक आहेत. आता आपल्याकडे लिस्ट आहे, त्या लिस्टमध्ये आपल्याला इथं नाव फक्त टाकायचं आहे. आता बोधनकर सरांचं पाहतो मी, नुसतं ओमकार टाकायचं, पूर्ण नाव टाकायचं नाही, फक्त ओमकार टाकून इथं सर्च करायचं आहे. या ओमकारमध्ये ओमकार धोळशेट्टे, ओमकार बोधनकर, ओमकार चिटकुलवार, इथं ओमकार बोधनकरला टच करायचं आहे. ओमकार बोधनकरला टच केल्यानंतर इथं कॅटेगरी, ॲप्लिकेशन कॅटेगरी येते. ॲप्लिकेशन कॅटेगरीला 2ला टच करायचं आहे. 2ला टच केल्यानंतर सरांनी भरलेले पसंतीक्रम आपल्याला दिसतील. जर त्यांनी पसंतीक्रम भरले तरच दिसतील, अन्यथा दिसणार नाहीत. म्हणून असे फॉर्म आपल्याला पाहायचे असतील तर लिस्टमध्ये यायचं आहे, लिस्टमध्ये इलिजिबलला यायचं आहे. हे इंट्रा डिस्ट्रिक्ट, इंट्रा लिस्टमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं एलिजिबल 3181ला टच करायचं आहे आणि त्यानंतर इथं नाव टाकायचं आहे ओमकार. ओमकार केल्यानंतर इथं आपण ओमकार कोणते पाहिजे सगळे येतील ओमकार, त्यांची शाळा टाकली ताबडतोब येईल, हरकत नाही. ओमकार बोधनकरला आपण टच केलेला आहे आणि त्यांनी ॲप्लिकेशन कॅटेगरी 1 आणि 2, 1मध्ये त्यांचे सुरुवातीचे दिसतील भरलेले आणि 2मध्ये त्यांचे आता विस्थापित राऊंडला भरलेले दिसतील. अशा पद्धतीने आपणाला सगळे हे अर्ज आपणाला सबमिट करायचे आहे. त्यांनी कोणता पसंती करू जास्तीत जास्त लवकर सिनियर कसं असते याच्यामध्ये सिनियर लोकांनी नोंदवलेला पसंतीक्रम हा ज्युनियरला मिळत नाही, म्हणजे शाळा मिळत नाही. त्यामुळे सिनियरने अगोदर गाव भरून घ्या, जेणेकरून आपणाला ज्युनियरला तुमचीच मदत होईल, म्हणजे न सांगता न बोलता मदत होईल. त्यामुळे आपण आपले आता विस्थापित झालो तर आपण आपलं तर कसं बी आपल्याला दूर जावंच लागणार आहे. मग आपण जर लवकर फॉर्म भरून तर इतरांना सुद्धा मदत होते. त्यामुळे सिनियर लोकांनी अगोदर फॉर्म भरून घ्या, आपले पसंतीक्रम भरून पाहून ज्युनियर शिक्षक आपले अर्ज भरतील. तुमचा आता बोधनकर सरांचा जर नंबर किती आहे ते समजा उदाहरणामध्ये 1 आहे, उदाहरणामध्ये जोमेगाव त्यांनी शाळा निवडली तर जोमेगाव 2 नंबरवाला घेऊ शकत नाही आणि 140 वाला घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं जे शिक्षक आपले विस्थापित राऊंडमध्ये आले आहेत त्यांनी ताबडतोब सिनियरने फॉर्म भरून घ्या, म्हणजे ज्युनियरला आपला मोलाची मदत होणार आहे. आता कसे तर आपण 40, 100, 150 किलोमीटरच्या वर जाणार आहोत, 100 किलोमीटरच्या वर जाणार आहोत, मग त्यामध्ये आपण एकमेकाला सहाय्य करून आपण फॉर्म भरून घ्या, जेणेकरून आपली अडचण निर्माण होणार नाही प्रत्येकाची. एकमेकाला सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या पद्धतीने आपण एकमेकाला मदत करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण फॉर्म भरायचा आहे आणि आपला फॉर्म वेळेच्या अगोदर हा सबमिट करायचा आहे. जर आपण अर्ज सबमिट केला नाही तर याच राऊंडमध्ये आपली बदली ही रँडम राऊंडमध्ये होणार आहे, वेगळा राऊंड होणार नाही रँडमसाठी. त्यामुळे 12च्या अगोदर 11:30पर्यंत, रात्री 11:30पर्यंत आपले सर्वांनी हे अर्ज भरून घ्या, अन्यथा आपली बदली ही रँडममध्ये होणार आहे. तरी सर्वांनी आपले अर्ज लवकरात लवकर भरून घ्यावेत ही विनंती. धन्यवाद. Anil Kamble, Nanded हून.